नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्याच्या रेड कार्पेटवर आत्ता आपण आहोत. एक वेगळी जोडी पाहायला मिळते, चेतन आणि सायली माझ्यासोबत आहे. दोघांचं स्वागत आहे lokmatfilmyमध्ये. आणि पुन्हा एकदा एकतर मला बघून आनंद होतोय, कारण एकदा चेतन आधीच एक मालिका संपून आता खूप दिवसांनी येतेस आणि सायली तू तर माझ्यामध्ये मालिकांमध्ये पुन्हा कधी कमबॅक करशील अशी प्रेक्षकांना उत्सुकता होतीच, काय सांगशील?
सो ती त्यांची उत्सुकता मी संपवतीये. <laughs> आणि जे जे सगळे प्रेक्षक आहेत आपले स्टार प्रवाह वाहिनीचे सगळे जे प्रेक्षक आहेत त्या सगळ्यांसाठी आणि माझ्याही प्रेक्षकांसाठी सगळ्या हे एक छान गोड सरप्राईज आहे. आणि अर्थातच चेतनच्या स्पेशल प्रेक्षकांसाठी, कारण मला माहिती की त्याच्या आधीच्या मालिकेला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. सो आम्ही सगळ्यांसाठी एक गोड सरप्राईज घेऊन येतोय. अर्थातच मालिका आहे, त्याचं नाव काय आहे, कोण कोण आमच्याबरोबर आहे हे आम्हाला काही माहिती नाही. आम्ही दोघं एकत्र आहोत हे आम्हाला काही दिवसांपूर्वी समजलंय. <laughs>
चेतन, काय पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर येण्याची संधी मिळाली आहे, काय सांगशील?
स्टार प्रवाहाबरोबर काम करायला नक्कीच आवडतं, कोणाला नाही आवडणार, कारण तुमचं काम जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाण्याची जी ताकद आहे ती स्टार प्रवाहामध्ये आहे आणि ज्याचा मी आत्ताच अनुभव घेतला. त्यामुळे मी प्रवाहाच्या ह्या कामासाठी थांबलो होतो बरेच दिवस. पण मी ज्या कामाच्या शोधात होतो, म्हणजे शशांकपासून जरासं वेगळं काहीतरी मी शोधत होतो आणि ते ह्या सिरियलच्या माध्यमातून मला करायला मिळतं आहे, त्यामुळे मी एक्सायटेड आहे ह्यासाठी.
ओके, आणि तुमच्या मालिकेबद्दल आम्हालाही उत्सुकता आहे. फक्त जाता जाता प्रेक्षकांना सांगा, लव्ह स्टोरी आहे काय आहे नेमकं?
नाही, लव्ह स्टोरी तर 100% असणार असं मला वाटतंय, असं मला वाटतंय.
पण त्यात थोडा ड्रामाही असणार आहे असं मला हां.
ड्रामा तर असणारच. ड्रामाशिवाय <laughs> एखादा ड्रामा नसताना कशी काय मालिका घडेल ना. आणि आपल्याला फन आणि ड्रामा हवाच असतो सगळ्या गोष्टींमध्ये, तर तो असेलच. फॅमिली आणि सगळ्या ओरिएंटेड असणारच आहे, पण डेफिनेटली लव्ह स्टोरी असेल असं मला वाटतंय.
पण ह्याच्या आधी कधी एकमेकांसोबत अशा गप्पा मारलेल्या किंवा मित्रमैत्रिणीं थ्रू एकमेकांबद्दल कळलेलं माहीत होतं का या निमित्ताने तुमची मैत्री झाली आहे?
नाही, या निमित्ताने मैत्री होते मला.
आम्ही दोघंही नाशिकचे खरं तर. हां, पण नाशिकमध्ये तू मुंबईत कधी आलीस तरी?
2016.
16. मी पण 15-16लाच आलो. पण आम्ही वेगवेगळ्या नाट्यसंस्थांमध्ये काम करत होतो, त्यामुळे कधी एकत्र काम करण्याचा तिथे नाशिकमध्ये संबंध नाही आला. आणि मुंबईत आल्यानंतर पण आम्ही एकत्र कधी काम केलं नाही. ही पहिली मालिका आहे की ज्यात आम्ही एकत्र भेटलो. हाय, हॅलो, मी चेतन, असं आम्ही पहिल्यांदा भेटलो खरं तर.
आणि उत्सुकता आहेच आणि आता तुम्हाला सोहळ्यासाठी सोडायचं आहे. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.